श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर मी आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं फ्लावरची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी 1.5 ग्लास पाणी घेऊन गरम करून त्याच्यामध्ये मीठ घातले आणि हा फ्लावर शिजवून घेणार आहे. 70 ते 80% शिजवणार आहे आणि शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडासा कलर चेंज झालेला आहे. तर त्याला काढून मी एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. नंतर त्याच कढईमध्ये 4-5 लसूण पाकळ्या, 4-5 काजू, एक छोटा आल्याचा तुकडा, एक कांदा आणि एक टोमॅटो. टोमॅटोला मी असे साईडला 4 असे कट दिलेले आहेत, ते सुद्धा 3 ते 4 मिनिट मी शिजवून घेणार आहे. नंतर हा फ्लावर थंड झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, अद्रक, लसूण आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर लावून मिक्स करून घेणार आहे. मीठ थोडंसंच घातलं आहे कारण शिजवतानासुद्धा मी त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं. तर तुम्ही इकडं बघू शकताय कांदा, टोमॅटो हे सुद्धा छान असं शिजलेलं आहे. नंतर न त्याच फ्राय पॅनमध्ये एक पळी तेल घेऊन हा जो कॉर्नफ्लॉवर लावलेला फ्लावर आहे ना तो आपण छान असा शालो फ्राय करून घेऊयात. तर तो शालो फ्राय होतोय तोपर्यंत मस्त असं मी साईडला गव्हाचं पीठसुद्धा भिजवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी जो हा फ्लावर आहे ना छान असं गोल्डन कलरवरती छान परतून घेणार आहे. तर ते परतल्यानंतर त्याचं टेस्ट एकदम छान लागते, त्याची चव मस्त लागते भाजीमध्ये. तर हा परतत आहे तोपर्यंत मी कांदा, टोमॅटो आणि काजू ह्याचं वाटण आहे मिक्सरला एक छान असं एकसारखं प्युरी करून घेणार आहे, स्मूथ प्युरी अशी. तर ही प्युरी घेईपर्यंत तो इकडं साईडला मी थोडंसं फ्लावर आहे ना तो सुद्धा परतत राहायचा आहे, कारण पटकन शिजलेला असल्यामुळं तो पटकन त्याचा रंग चेंज होतो. तुम्ही बघू शकताय तो सगळीकडून असं छान असं परतलेला आहे. नंतर ही जी प्युरी बघताय तुम्ही किती तिचा कलर बघा किती छान आलेला आहे. नंतर मी त्याच फ्राय पॅनमध्ये आणखी एक पळी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे आणि जिरं फुलल्यानंतर मी 1-2 तमालपत्र घालणार आहे आणि ही जी प्युरी आहे ती त्याच्यामध्ये टाकून छान अशी परतून घेणार आहे. तर परतल्यानंतर त्याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता. तर ग्रेव्ही छान परतल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा धना पावडर, एक छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा बेडगीचं लाल तिखट आणि 1 चमचा घरगुती लाल तिखट हे घालून छान असं मिक्स करून परतून घेणार आहे. तर छान असं ग्रेव्ही परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकून ते पाणी ह्याच्यामध्ये घालून ग्रेव्ही छान अशी शिजवून घेणार आहे. नंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालणार आहे. तुम्हाला घालायची नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल साखर, मी चव ॲडजस्ट होण्यासाठी घातलेली आहे.
नंतर आपण जो फ्राय करून घेतलेला फ्लावर होता तो घालून मी त्यालासुद्धा मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीमध्ये फ्राय केलेला फ्लावर गेल्यावर किती छान दिसतोय तो. तर त्यालासुद्धा मी छान असं मिक्स हलवून घेणार आहे आणि मी एक चमचा असं कसुरी मेथी हातावरती क्रश करून त्याच्यामध्ये घालणार आहे. ती सुद्धा छान असं मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता फ्लावरची भाजी किती छान आणि टेम्पटिंग दिसते ती. त्यालासुद्धा मी असं तेल सुटेपर्यंत शिजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर किती छान दिसते, त्याचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता. नंतर मी साईडला एक गव्हाचं पीठ घेऊन मळलेली कणिक घेऊन त्याचा एक चपाती बनवली आहे. त्याच्यावरती हळद, तिखट, मीठ घालून थोडं तेल घालून सगळीकडं असं पसरून घेतलं आहे एकसारखं. आणि पसरून घेतल्यानंतर मी त्याच्यावरती असे सुरीनं कट दिलेले आहेत उभे, आणि उभे कट दिल्यानंतर त्याच्यावरती मी कोरडं पीठ सगळीकडं स्प्रेड केलेलं आहे. पीठ स्प्रेड केल्यानंतर मी त्याचा असं रोल करून घेतलेला आहे आणि तो असं छान दाबून असं रोलवरतीच एक किसलेला लसूण आणि बारीक चिरून कोथिंबीर घेऊन त्याचासुद्धा पराठा बनवला आहे. तोसुद्धा मी आता छान भाजून घेणार आहे. तर हा पराठासुद्धा मी असं मीडियम फ्लेमवरती तेल टाकून सगळीकडून तेल टाकून छान असा खरपूस होईपर्यंत मी भाजून घेणार आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीनं तुम्ही फ्लावरची भाजी एकदा करून तर बघा, खूप छान लागते, टेस्टी लागते. तर तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर हा पराठासुद्धा मी छान असा खरपूस भाजून घेणार आहे एकसारखं सगळीकडे फिरवून. तर तुम्हाला फ्लावरची भाजी आणि पराठा हे कॉम्बिनेशन खरंच खूप छान लागतं, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करू शकता. तर माझा पराठा भाजून झालेला आहे, तर मी तो एका ताटात काढून घेतला आहे. आणि हे शेवटी ही फ्लावरची भाजी दिसते की नाही टेम्पटिंग अशी छान मस्त. तर ह्याच्यावरती छान अशी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्हाला याच्यावरती क्रीम घालायची असली तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. एकदम हॉटेलसारखी पराठा आणि फ्लावरची भाजी टेस्टी टेस्टी लागते, नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. बाय.